नमस्कार, मी प्रवीण पाटील, शाहू न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. सध्या आपण आहोत राधानगरी येथील अपक्ष उमेदवार ए वाय पाटील साहेब यांच्या घरी आणि थेट त्यांच्यासोबत संवाद करणार आहोत. एकंदरीत शेवटचा एकच दिवस राहिलेला आहे प्रचारासाठी. साहेब, काय प्रतिक्रिया आहे? एकच दिवस राहिला आहे, कशा पद्धतीने प्रचार सुरू आहे?
विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मी अपक्ष म्हणून उमेदवार म्हणून पुढे आलो. सगळ्या मतदारसंघामध्ये फिरत असताना लोकांच्यामध्ये, कार्यकर्त्यांच्यामध्ये उत्साह दिसून आला आणि मला आता खात्री झालेली आहे, जरी एक दिवस उद्याचा शिल्लक राहिलेला असला तर निश्चितपणानं तिसरा पर्याय जो ए वाय पाटलांच्या रूपानं अपक्ष म्हणून उमेदवारी आलेली आहे ते निश्चितपणानं लोक स्वीकारतील. उत्स्फूर्तपणाने मला पाठिंबा मिळायला लागला आहे. निश्चितपणानं चांगल्या मताधिक्याच्या फरकानं मी निवडून येईल अशी माझी आशा वाढलेली आहे.
आपल्या उत्स्फूर्त सभा पाहिली आम्ही, लोकांची भरपूर प्रमाणात गर्दी आहे. काय ते प्रतिक्रिया काय आपली?
लोकांच्या मनामध्येच आहे की या दोघांनाही थांबवायचं. दोन्ही आजी माजी आमदारांनी मग त्या पद्धतीने विकास झाला पाहिजे होता, तो विकास या मतदारसंघामध्ये झाला नाही आणि म्हणून मग लोकांच्या ह्या माझ्या सभेला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळताना दिसतोय.
राधानगरी, आजरा आणि भुदरगडचा विचार केला तर आपलं विजयासाठीचं नेमकं टार्गेट कसं?
लोकांच्या मनामध्ये आहे की या दोन्ही आमदारांनी, आजी माजी आमदारांनी ज्या पद्धतीने मतदारसंघाच्या विकासाच्या दृष्टीने प्रयत्न करायला पाहिजे होते ते या वीस वर्षामध्ये झालेला नाही आणि नवीन जो उमेदवार अपक्ष म्हणून ए वाय पाटलासारखा पर्याय आलेला आहे तो निश्चितपणानं या मतदारसंघाच्या उद्याच्या प्रगतीसाठी प्रयत्न करेल. या मतदारसंघामध्ये रोजगार निर्मितीचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, पर्यटनाचा प्रश्न असेल, शिक्षणाचा प्रश्न असेल, यामध्ये या यासाठी ए वाय पाटील निश्चितपणानं प्रयत्न करतील आणि यासाठी हा मतदारसंघ ते पुढे नेण्याचा प्रयत्न करतील. या लोकांच्या अपेक्षा आहेत आणि ह्या निवडणुकीमध्ये निश्चितपणानं मला वीस ते पंचवीस हजाराचं मताधिक्य मिळेल अशी माझी आशा निर्माण झालेली आहे.
आपण या इलेक्शनमध्ये पिवळी थीम वापरली. पिवळी थीम का वापरली आणि कितपत आपल्याला यशस्वी ठरेल ती?
पिवळी थीम म्हणजे पिवळा पिवळा नाद खुळा, बाळूमामाचा ह्यो म- प्रतीक आहे आणि तो बाळूमामाचा प्रतीक, भंडाऱ्याचा प्रतीकच मी या निवडणुकीमध्ये वापरल्यामुळं निश्चितपणानं बाळूमामाचा आशीर्वाद या माझ्या पाठीमागे राहील.
राधानगरीचे लोक भावनिक झालेले आहेत, राधानगरीचाच आमदार पाहिजे. आपण त्यांना काय आव्हान कराल?
राधानगरीचे लोक भावनिक झाले आहेत म्हणजे राधानगरीला गेली पंचवीस वर्ष या विधानसभेचं प्रतिनिधित्व मिळालं नाही. राधानगरीचा हक्काचा आमदार असला की राधानगरीच्या ज्या लोकांच्या विकासाच्या कल्पनेत निश्चितपणानं ए वाय पाटलासारखा कार्यकर्ता पुढे नेल्याशिवाय राहणार नाही.